WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
तालुक्यातील खेडा आहे गाव जेऊर गाव. चिलेबाबांचा रहिवास सहवास तिथं झालेला आहे, जन्म झाला आणि ह्या जेऊर या ठिकाणी माझा जन्म झाला आणि स्वतःचं घर, स्वतःचं सगळं भाऊ बहीण जे आहे सगळं यांच्या कृपेनं सगळं मी आहे. आता मनुष्यबळ विकास सेवा संस्था मुंबई यांच्याकडून हा पुरस्कार मला मिळालेला आहे. त्याचा संदर्भ असा आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये शास्त्रीय संगीत आणि सांप्रदायिक अभंगवाणी जोपासना, म्हणजे गाथ्यातील अभंग आणि शास्त्रीय संगीत असं जोड अभ्यास करणारे आणि त्या दोन्हींची जोपासना करणारे कोण कोण व्यक्ती आहे, तर ते माझं फेसबुकला वगैरे नाव बघितलं आणि यूट्यूबला पण त्यांनी नाव बघितलं आणि त्या संस्थेनं हा माझा विचार केला. मग त्या मनुष्यबळ विकास सेवा संस्था मुंबई यांचे मी खूप खूप मनपूर्वक आभारी आहे की मला दोन्ही ह्या संस्थेमध्ये, दोन्ही ह्या ह्याच्यामध्ये मला काम करण्याची आणि ऊर्जा मिळाली. असेच त्या सेवेचं मला सारखंच नेहमी पुरस्कार तोच की गुरुरत्न पुरस्कार, हा रत्न सरस्वती गुरुरत्न पुरस्कार मला मिळाला.
पुरस्कारचं नाव काय? गुरुरत्न.
आणि ह्या दोन्ही विकास संस्थेचं मी खूप खूप नावाजलेले शास्त्रीय संगीत म्हणजे संस्था आहे देवल क्लब, त्या देवल क्लब संस्थेमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. आणि कोल्हापुरातले मान्यवर ज्यांनी शास्त्रीय संगीतामध्ये PhD अशी केलेली आहे, माझे गुरुवर्य विनोद ठाकूर देसाई सर, अरुण कुलकर्णी सर यांच्या हस्ते आणि देवल क्लबचे संस्थापक श्रीकांत डिग्रजकर सर असे उपस्थित मान्यवर सगळी संगीत क्षेत्रातले माझे गुरुवर्य उपस्थित होते आणि त्यांच्या हस्ते हा देवल क्लबमध्ये हा पारितोषिक कार्यक्रम संपन्न झाला. माझे वडील गुरुजी ज्यांनी या खेडोपाड्यामध्ये भजनाची स्थापना, पैजावडीमध्ये सुद्धा भजनाची स्थापना आमच्या वडील बाबुराव गुरुजी यांनी केलेली आहे. आणि लहानपणापासून मला त्यांचे मार्गदर्शन, त्यांचे संस्कार लाभले. आणि तसेच मंदिर, भैरवा मंदिरमध्ये पैजावडी या चिलेबाबांच्या मंदिरात मी लहानपणीपासून भजन करायचो आणि चिलेबाबांना कुठं तर ते माझं गाणं आवडलं आणि माझ्याकडून सेवा ही भैरवा मंदिरमध्ये करून घेतली. आणि बरेच असे मला महाराजांनी साक्षात्कार, चिलेबाबांनी मला साक्षात्कार करून दाखवलेले आहेत. आणि मी भाग्यवान आहे की मला महाराजांची सेवा करायला मिळाली. महाराजांना मी स्वतः खांद्यावर घेऊन मसाई पठार, वाघबीळ, ज्योतिबा ह्या पैजावडी ह्या ठिकाणी मी महाराजांना खांद्यावर घेऊन आम्ही सगळे मित्रमंडळ जेऊरचे आम्ही त्यांना खांद्यावर घेऊन आम्ही महाराजांना गेलो आहे. आणि मी खूप भाग्यवान आहे की अशी मला चिलेबाबांची मला ह्या माध्यमातून सेवा मिळालेली आहे. आणि तेच फळ आहे की काय म्हणून कोल्हापुरातले प्रसिद्ध गायक कडकडे सर, मुंबईचे कडकडे सर, विनोद ठाकूर देसाई, मोठे मोठे गुरु मला लाभले आणि हे सगळी कृपा चिलेबाबांचीच आहे असं मला वाटतं. आणि इथे ही सेवा दोन वेळा होते, भंडारा आणि दत्त जयंती उत्सव. आणि ह्या मी ट्रस्टींचं खूप मनपूर्वक आभार आहे की मला ह्या ठिकाणी सेवा मिळते. ह्यांनी सगळं हे सगळं कृपा आहे आपल्या चिले महाराजांचीच आहे. हे सगळं चिले महाराजच घडवून आणतात. मी फक्त माध्यम आहे, मी फक्त सेवा केली आणि कुठेतरी ह्या विचार माझा देवाने केला आणि हे सगळं मला ज्ञान संपन्न झालं. हे सगळं देवाचीच कृपा आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.